पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. पुण्यामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसाची संततधार सुरू राहिल्यास पाण्याचा विसर्ग अजून वाढण्याची शक्यता आहे. त्या कारणानं भीमा नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. भीमा नदीला आलेल्या पुरामुळे आर्वी बेटाचा आर्वी गावाशी काल संपर्क तुटला. ही माहिती आमदार बबनराव पाचपुते यांना समजली असता त्यांनी तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांना यंत्रणा अलर्ट करण्याच्या सूचना केल्या. प्रशासनानं सतर्कता दाखवत आर्वी बेटाची पाहणी केली. यावेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, मंडलाधिकारी, तलाठी, आरोग्यसेवक यांच्यासोबत प्रत्यक्ष नदीकाठी जाऊन परिस्थितीचा आढावा घेत पुराच्या पाण्यात बोटीनं जात बेटावरील नागरिकांना दिलासा दिला. आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांनी घाबरून जाऊ नये, प्रशासन देखील आता सज्ज झालंय, असं तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी सांगितलंय. तर यावेळी पाऊस जास्त असल्यामुळं पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते, नागरिकांनी सतर्क राहावं. आर्वी बेटावरील नागरिकांना अत्यावश्यक असणाऱ्या सर्व उपाययोजना करण्याचे प्रशासनाला आदेश दिले आहेत. कुणीही घाबरून जाऊ नये, असं आवाहन विक्रमसिंह पाचपुते यांनी केलंय.
सकाळी पुण्यावरनं बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती पुणे परिसरामध्ये जो पाऊस झाला त्यामुळे पालकमंत्र्यांनी बऱ्याचशा धरणांचं पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे भीमा नदीचा विसर्ग वाढला आहे. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तो 80,000 क्युसेक्सच्या पुढे गेला होता आणि रात्रीपर्यंत तो 1.5 लाखाच्या पुढे जाईल असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. आणि आर्वी जे आपलं बेट आहे श्रीगोंदा तालुक्यातलं आर्वी गावातलं एक बेट आहे ज्या ठिकाणी जवळजवळ 125 ते 150 लोक हे कायम तिथे राहतात आणि त्यांची शेतीसुद्धा आहे, घरं आहेत. तर अशा लोकांचा संपर्क कायम पाणी नदीची पातळी वाढली की संपर्क तुटतो. तर एक आम्ही प्रिकॉशन म्हणून तहसीलदार मॅडम स्वतः सकाळी साईटवरती गेले होते आणि ज्यावेळेस संपर्क तुटला हे आदरणीय बबनदादांपर्यंत निरोप आला, काही तिथल्या ग्रामस्थांनी फोन केला की आमदार साहेब आमचा संपर्क तुटतोय, त्यावेळेस दादांनी तात्काळ तहसीलला महसूल यंत्रणेला तशा सूचना केल्या होत्या आणि मी स्वतः दादांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. आम्ही तिथल्या ग्रामस्थांशी संपर्कही साधला. जे काही काय एक दोन गर्भवती महिला होत्या त्यांना आम्ही शिफ्ट केलं, म्हणजे ग्रामस्थांच्या मदतीने त्यांना ऑलरेडी जी कालपासून अलर्ट आल्यापासून त्यांना शिफ्टिंग सुरू केलं होतं. तिथे एक NDRFच्या माध्यमातून बोटसुद्धा आपण दुरुस्त करून घेतली आणि एक बोटसुद्धा तिथे दिलेली आहे. बोट चालकसुद्धा त्या बेटावरती राहिला आहे, त्यामुळे इमर्जन्सी काहीही लागलं तर ते बोटवरनं येऊ शकतात. त्याचबरोबर सकाळी आरोग्य खात्याचे कर्मचारीसुद्धा आमच्याबरोबर होते, त्यांनीसुद्धा लागणारे जे काही requirement, bare minimum emergency requirement आहेत किंवा फर्स्ट एड किट्स आहेत ते जनतेपर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इमर्जन्सीमध्ये जर फ्लड झालं किंवा पूर आला तर ORS असेल किंवा जे काही सप्लिमेंट्स लागतात तर ते सुद्धा आपण बेटावर पोहोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता अनेक वर्षानंतर जुलै महिन्यामध्ये आपल्या परिसरात सुद्धा पाऊस झालेला आहे. बरेचदा पूर येत असतो पण पाऊस कमी असतो, पण यावेळेस पाऊस पण आहे आणि पूर पण आपल्या परिसरामध्ये आहे. त्यामुळे ही गोष्ट थोडीशी प्रत्येकाने सतर्क राहण्याची वेळ आहे आणि आपण सतर्क राहिलो तर कोणतीही हानी टळू शकते. मग ती जीवहानी असेल किंवा कोणत्याही गोष्टीचं नुकसान असेल तर ते टळू शकतं. ही खबरदारी आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत. सध्या तर आर्वी बेट एवढंच प्रभावित झालेलं आहे आणि ते कसं होतं की त्या बेटाला म्हणजे हे कायमच प्रभावित होत असतं. त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीला आर्वी बेट झालेलं आहे, पण अनेक ठिकाणी पाणी वाढायला सुरू झालेलं आहे आणि आज सतर्कतेचा इशारा आल्यानंतर कुकडीला सुद्धा आवर्तन सोडण्यात आलेलं आहे आणि त्या आवर्तनाचं पाणीसुद्धा आपण आपल्याकडे ज्या भागात पाऊस कमी आहे, मग विसापूरच्या क्षेत्रामध्ये असेल किंवा सीना नदीच्या क्षेत्रामध्ये असेल, अशा ठिकाणी आपण ते पाणी सोडण्याचा प्रयत्न करतोय.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.